आज बनवला जन्माष्टमीनिमित्त बाळकृष्णासाठी एक खास नैवेद्य. रेसिपी तर दाखवतेच, पण त्या अगोदर माझं जन्माष्टमीचं सेलिब्रेशन बघून घ्या. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. कुठलंही सेलिब्रेशन आणि सण सजावट असलं की माझा हात जरा पुढेच असतो. यावेळेस मला हँडमेड पाळणा करायचा होता, पण गुडू आजारी असल्यामुळं मला वेळच नाही मिळाला. मग त्यात अमोलनी माझी थोडी हेल्प केली. त्यांनी रेडीमेड पाळणा आणि रेडीमेडच ड्रेस घेऊन आले आणि घरात थोडी फुले होती, तर मी दही, दूध, फुलांची अशी बाळकृष्णाला आंघोळ घातली, लगेचच ड्रेस घातला आणि बाळकृष्णाला छोट्या पाळण्यात बसवलं. औक्षण केलं, आरती केली आणि पाळणा पण गायला. घर अगदी वृंदावन वाटत होतं. तर बघूया आज खास कोणता तो नैवेद्य. इथे मी घेतलं आहे एक अर्धा लिटर कच्चं दूध आणि त्यात थोडंसं एक ग्लास पाणी टाकलं आहे आणि त्यात एक वाटी गूळ टाकला आहे. गुळाला छानपैकी दुधात विरघळून घ्यायचं. खरं तर कच्चं दूध म्हणजे गाई वेल्यानंतर पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या दिवशी जे दूध येतं त्याला कच्चं दूध म्हणतात. आमच्या इथे आमच्या दूधवाल्याने ते आम्हाला दिलं होतं. तर म्हटलं चला खरवस रेसिपी पण शेअर करता येईल. नंतर सर्व गूळ मिक्स झाल्यानंतर लगेच गॅसवर ठेवून द्यायचं आणि दुधाला चांगली उकळी फोडून घ्यायची. तर उकळी फोडल्यानंतर त्यात लगेच विलायची टाकायची. तर रेडी आहे आपलं खरवस. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.